श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाच्या संत मीराबाई यांच्या जीवन चरित्रावर आधारित देखाव्याचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळातर्फे यंदाच्या वर्षी संत मीराबाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित हलत्या देखाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान मीराबाईंच्या चरित्रात भक्ती, समर्पण, शौर्य आणि स्वावलंबन या गुणांना महत्त्वाचं स्थान आहे. संत मीराबाई यांचं श्रीकृष्णाप्रती असलेलं निस्सीम प्रेम, भक्ती, श्रद्धा हे आदर्शवत आणि प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं. कार्यक्रमास उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, प्रकाश वाले, केदार मेंगाणे, मल्लीनाथ खुणे, शिवानंद कुळकूर, शिवानंद बुगडे, बिपिन धुम्मा, गुरुलिंग समाने, संजय दर्गोपाटील, राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, मल्लीनाथ दर्गोपाटील आदींची उपस्थिती होती. यावेळी पोलीस आयुक्तांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळानं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हलत्या मूर्त्यांच्या देखाव्याची परंपरा ही कायम ठेवली आहे. पौराणिक ऐतिहासिक प्रसंगांवर आधारित देखावे सादर करण्याचं मंडळाचं यंदाचं 82वं वर्ष आहे. दरम्यान शहर आणि जिल्ह्यातील अखंडरित्या देखावे सादर करणारं हे एकमेव मंडळ असल्याची माहिती देत संत मीराबाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित हलत्या मूर्त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित देखाव्याचा लाभ समस्त सोलापूर शहर जिल्हावासियांनी घ्यावा असं आवाहन यावेळी उत्सवाध्यक्ष गुरु मोकाशी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुष्कराज मेत्री, जीवन जोशी, श्री भोगडे, बसवराज दर्गोपाटील, योगीराज भोगडे, आनंद भोगडे आदींनी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन लक्ष्मीकांत कोरे यांनी केलं तर आभार उत्सवाध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांनी मानले. या प्रसंगी सोमनाथ माळशेट्टी, जितेंद्र लाड, शिवानंद माळगे, योगेश इंडी आदींसह मंडळाचे अन्य सदस्य तसंच भक्तगणांची उपस्थिती होती.
मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.